5, 4, 3, 2, 1.
महाराष्ट्र पोलीस रेझींग डे व पत्रकार दिना निमित्ताने पोलीस पत्रकार संवाद कार्यक्रम संपन्न। दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी 12 ते 1 वाजे दरम्यान सुसंवाद हॉल, नियंत्रण कक्ष, मालेगाव येथे महाराष्ट्र पोलीस रेझींग डे व पत्रकार दिना निमित्ताने पोलीस पत्रकार संवाद कार्यक्रम घेण्यात आला। सदर कार्यक्रमास माननीय श्री अनिकेत भारती, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव, माननीय श्री सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक, मालेगाव कॅम्प उपविभाग, माननीय श्री पुष्कराज सूर्यवंशी, उपविभागीय पोलीस अधिकारी, मालेगाव ग्रामीण उपविभाग, मालेगाव शहरातील पोलीस ठाणेचे सर्व प्रभारी अधिकारी, उर्दू मीडिया पत्रकार, मराठी पत्रकार यांच्यासह 100 ते 125 मालेगाव शहरातील उर्दू व मराठी पत्रकार उपस्थित होते। सदर कार्यक्रमामध्ये माननीय श्री अनिकेत भारती, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव यांनी पोलीस दलातर्फे सर्व उपस्थित पत्रकार बांधवांना पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देऊन भेट म्हणून पेन व डायरी देण्यात आले। श्री पंडित सोनवणे, पोलीस निरीक्षक, मालेगाव शहर पोलीस ठाणे यांनी सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले। सदर बैठकीत पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आज उर्दू मराठी पत्रकारांचा पोलीस दलातर्फे सत्कार केला जातो, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे। पोलीस दलाचे पत्रकार संघातर्फे आभार मानतो। पत्रकार हा पोलीस व जनता मधील महत्त्वाचा दुवा आहे। समाजात प्रत्येक कामात कायदा व सुव्यवस्थेच्या वेळेस पोलीस व पत्रकार सोबत काम करत असतात। अनिकेत भारती, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आज महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे निमित्ताने पत्रकार दिवस साजरा करीत आहोत। मालेगाव शहरातील उर्दू, मराठी ऑनलाईन प्रिंट मीडिया पत्रकार हे समाजातील पोलीस व जनता यामधील महत्त्वाचा दुवा आहे। पोलीस व पत्रकार अनेक रिस्क घेऊन काम करीत असतात, त्यातून योग्य माहिती समाजाला मिळते। यापूर्वी घडलेल्या सर्व घटना माहिती असून त्यांचे गांभीर्य ठेवून पत्रकारांनी सकारात्मक माहिती देत जावी। मनपा, क्राईम, ट्राफिक अशा बातम्यांची सकारात्मक दखल घ्यावी। तसेच महिला अत्याचार मधील विक्टीमचे नाव व पत्ता टाळणे महत्त्वाचे आहे। दोन धर्मामधील जातीय घटना, हिंसाचार, राजकीय घटना याची वास्तविकता दाखवावी, परंतु प्रक्षोभक बातम्या टाळाव्यात। पत्रकारांनी गणपती व नवरात्र अशा सण उत्सवावेळी चांगल्या बातम्या लावल्या, त्यामुळे समाजात सकारात्मकता दिसली। पुढील सन 2024 या वर्षात पत्रकारांनी सकारात्मक बातम्या लावाव्यात। सर्व पत्रकार बांधवांना माननीय श्री शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व पोलीस दलातर्फे पत्रकार दिनानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा दिल्या। क्राईम डायरी न्यूज साठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक।
पत्रकार आणि पोलीस यांचा सुसंवाद आहे।
परंतु ती एक संधी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन एकत्र भेटण्याची, चर्चा करण्याची, आपल्यामधील जे काही मुद्दे आहेत त्यांच्याबद्दल देवाणघेवाण करण्याची संधी आम्ही आज घेत आहोत. त्या कार्यक्रमाकरिता व्यासपीठावर उपस्थित माझे मालेगावमधील पत्रकार मित्र सहकारी जहूरभाई, हेमंतजी शुक्ला, माझे सहकारी पोलीस अधिकारी गुंजाळ साहेब, सलीम साहेब, आपण सर्व पत्रकार बांधव, उर्दू आणि मराठी प्रिंट आणि ऑनलाईन मीडियाचे सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. आजच्या ह्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण जरी औपचारिकरित्या एकत्र भेटत असू तरी सुद्धा आपण वर्षभर एकमेकांना कुठे ना कुठे भेटत असतोच. जसं सांगितलं गेलं की पोलीस आणि जनता याच्यामध्ये दुवा हा पत्रकार आहे. मी तर म्हणेल जनता आणि बाकी सगळे डिपार्टमेंट या सगळ्यांमधला दुवा पत्रकार आहे. पोलिसांच्या कामकाजामध्ये सुद्धा आम्ही बघतो, आपण ज्या मराठी भाषेत आपण म्हणतो 1760, जसे 1760 कायदे आहेत, त्या कायद्यांमध्ये कुठे सुद्धा फौजदारी काम करायची गरज पडली की पोलिसांना यावं लागतं. तसं समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये त्या घटकातील त्रुटींना, त्या घटकातील चांगल्या गोष्टीला जर पुढे आणायचं असेल तर ते काम सुद्धा मीडियाला करावं लागतं. त्या अर्थाने एव्हरीथिंग अंडर the सन हे पत्रकारांना आणि पोलिसांना लागू आहे. असं कुठलं बंधन नाहीये की हे तुमचं काम नाहीये. काम खूप होत आहे म्हणून आपण काम थांबवतो, म्हणून आपल्याला ते बंधन घालून घ्यावे लागत आहे. शुक्लाजींनी सांगितलं मागच्या वर्षी आपला पहिला कार्यक्रम झाला, त्याच्या आधी असे कार्यक्रम कमी जास्त होत असतील, परंतु मागच्या वर्षी कार्यक्रम घेण्याच्या आधी ज्या काही दोन महत्वाच्या बंदोबस्त आपल्या गावामध्ये झाले त्याच्या निमित्ताने माझा पत्रकारांशी जो समन्वय झाला, संपर्क झाला, त्याच्यामधून काही पत्रकारांनी मला सूचना केली की सर आपण असा अनऑफिशियली भेटतोच बाहेर, फील्डवर असेल, ऑफिसमध्ये असेल, कुठे बंदोबस्त ठिकाणी असेल, परंतु या 6 जानेवारीच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं एकत्र आपण भेटत जाऊ, चालेल का? तर ती मला संकल्पना आवडली. मी आधीच्या नोकरी केलेल्या ठिकाणी असे कार्यक्रम घेतलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी मला तेवढी गरज कधी वाटत नव्हती जेवढी इथं वाटली, कारण एवढे पत्रकार आपल्याकडे आहेत, आपलं गाव सुद्धा तेवढंच मोठं आहे, त्याच्या तुलनेमध्ये ही संख्या योग्य आहे, परंतु एकत्र येण्याची संधी मिळत नव्हती. म्हणून मागच्या वर्षी आपण पहिला वर्ष कार्यक्रम घेतला आणि काही ज्या सूचना तुम्ही केल्या होत्या, मला आठवते की प्रेसचा एक ग्रुप असावा, ते आपण तयार केला. त्या ग्रुपवर क्राईमची माहिती मिळत जावी, ती सुद्धा आपण रेग्युलर देत आहोत. तिसरा विषय, ज्या कोणत्या प्रेस नोट निघतात त्या प्रेस नोट त्या त्यावेळेस प्रिंटेड स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला राहून जाते, तापाच्या ओघात किंवा एका बातमीनंतर दुसरी घटना घडलेली असते, त्याच्यामुळे ते राहून जाते. असं काही हरकत नाही, परंतु वाटचाल सुरू केली आहे आणि आपण थांबून आहोत असं झालेलं नाही असं मला स्वतःला सुद्धा वाटतं. आपण त्या मार्गावर पुढे गेलेलो आहोत. आजच्या ह्या 6 जानेवारी मराठी पत्रकार दिनाच्या निमित्तानं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमाप सर, आम्ही स्वतः आमचे सगळे मालेगावमधील पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पोलिसांच्या कामकाजाचा आढावा घेणं आणि त्याच्याशी पत्रकारांच्या कामकाजाशी सांगड घालणं, हे जर मला याच्यावर काही बोलायचं असेल तर मी एवढं सांगेल की अनेक प्रकारची रिस्क घेऊन आपण लोक सुद्धा काम.